Hello friend, good morning. कशात तुम्ही सगळे? पुन्हा एकदा Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत. आज आता वेळ आली मला निघायची, तर उद्या मला निघायचं चंदीगडला. तर हे सकाळी सकाळी आम्ही मस्तपैकी सगळेजण मिळून एकत्र चहा आणि खारी खात आहोत. आणि तिथं गेल्यापासून आम्ही रोज खारी खात आहोत 2 टाईम, कारण का खूप खारी आवडते आम्हाला आणि इथं मिळत नाही, त्यामुळे जास्तच. तू कुठं राहते?
इथं.
आ?
इथं.
कुठं राहते?
पुण्याला.
पुण्याला राहते. तू येते आमच्या चंदीगडला?
मम्मा. हा.
मी चालले ग उद्या. येते?
हा.
तू 1 2 3 म्हणून दाखव.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Very good, clap करा. तू कोणाची आहे?
मम्माची.
उद्या मला निघायचं, त्यासाठी आईच्या हातच्या चकल्या आई आणि माझ्या 2 बहिणी मिळून करत आहेत. तर ह्या मऊच्या चकल्या असतात, मऊच्या, तर ह्या अशा सॉफ्ट असतात, अशा कडक नसतात आणि गरम गरम कडक असतात आणि नंतर मऊ होतात, त्यामुळे आम्हाला खूप आवडतात ह्या माझ्या आईच्या हातची. तर हे ते हे
ठीक आहे, समोर कुठे कुठे आहे?
तो म्हणताय मामा. रंगनाथ महाराजांची पुण्यतिथी होती, तर त्यासाठी हे सगळं होतं. तर आम्ही पुढे दर्शन पण घेतलं आणि आमच्या घरापासून पण जात होतं आणि जेवायला वगैरे हे पण होतं खूप छान. तू सांग कोणाची आहे?
मम्माची.
मावची नाही? मी कोण आहे?
आई ते माऊ.
कोणाची आहे?
मम्मा मम्मा मम्माची आहे मी. तू दादाची.
काकाची आहे. तुझी नाही आहे मी?
हा. हा.
नाही आहे. कट्टी. गुड गर्ल कोण आहे?
मी आहे.
माझी कशी घे?
नाही.
कट्टी. मी चालले उद्या चंदीगडला. येते?
हा.
तू येते?
हा.
का ग?
नाही. इथं पाणी सांडले म्हणून घेत नाही.
पाणी सांडलं? कुठं सांडलं पाणी?
हा.
नवऱ्याकडे जाण्याची एक्साइटमेंट पण असतेच, पण तेवढीच इथं इमोशनल होत होतं आदल्या दिवशी खूप जास्त, कारण का वेगळीच ओढ असते माहेरी आणि सगळ्यांना सोडून जायचं म्हटलं की परत तेच असं वेगळंच फील होतं. आणि हे सगळेजण रात्री 12 वाजता मॅगी खात होते. तर मला असं सगळे माझे मुमेंट, इमोशन्स किंवा सगळे जे आठवणी आहेत हे सगळे मला घ्यायचे होते. तर.